औसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी संभाजी आरमार कार्यालयास सदिच्छा भेट दिली.
औसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी संभाजी आरमार कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. संघटनेच्या वतीनं त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी माजी उपमहापौर पद्माकर काळे, महाराष्ट्र इतिहास परिषदेचे अध्यक्ष सतीश कदम, लातूर महापालिकेचे माजी नगरसेवक नितीन वाघमारे, धाराशिव येथील सामाजिक कार्यकर्ते पिराजी मंजुळे यांच्यासह संभाजी आरमारचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
पवार साहेबाकडे आम्ही औशाला त्यांच्या मतदारसंघामध्ये रात्री 9:30 वाजता त्यांना भेटायला गेलो. त्या ठिकाणी अशी शेकडो माणसाची गर्दी होती, आमची कसल्याही प्रकारची ओळख नव्हती. सरांमुळं आमचे नितीनजी वाघमारे साहेब, पिराजी मामा मंजुळे या आपल्या शिवभक्तांमुळं साहेबांपर्यंत आपण पोहोचलो. साहेबांनी त्या ठिकाणी ज्याला लावायचा होता त्याला फोन लावला आणि 3 मिनिटांमध्ये पुढून सकारात्मक प्रतिसाद आला. आणि 18 फेब्रुवारीला रात्री 12 वाजता जो आपण लाखो लोकांच्या उपस्थितीत जल्लोषात छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा सोहळा साजरा केला, ते केवळ आणि केवळ अभिमन्यू पवार साहेबांमुळे झाले. त्याबद्दल संभाजी आरमारच्या वतीनं, मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं आम्ही त्यांचे आभारी आहोत. कारण
पण एक मला आनंद आहे की या निमित्तानं मी आता व्हिडिओ पाहिला, मला त्या दिवशी पण वाटत नव्हता इतका मोठा कार्यक्रम असू शकतो, मला ती कल्पनाही नव्हती. पण तुम्ही सगळ्यांनी शिवभक्तांनी इतका मोठा कार्यक्रम घेतला, मी तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि संभाजी आरमार हे अतिशय चांगलं काम या भागामध्ये करत असताना मी आता पाहिलं, बऱ्याच गोष्टी ऐकण्यात आल्या, रक्तदान शिबिर असतील किंवा सामाजिक उपक्रम आपले असतील, या सगळ्या उपक्रमांना माझ्या शुभेच्छा आहेत. आणि मी आत्ता सकाळच्या सूचना केली की काही काम असेल मेडिकलचं तर किती मोठं काम असू द्या, आपल्या भागातील गरिबाची सेवा करणं हेच आपलं ध्येय आहे. आणि मी संभाजी आरमारच्या पाठीमागं संपूर्ण ताकदीनं तन मन धन मी सोबत राहील, एवढा शब्द मी या सिद्धरामेश्वराच्या नगरीमध्ये तुम्हाला जाहीरपणे देतो.